नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय पन्हाळ गडावर, जो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. इथं आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा हे पार्किंग सेक्शन आहे, इथं गाड्या पार्क करायच्या आहेत. आणि त्यानंतर इथं सगळ्यात बेस्ट जे मिळतंय ते मसाला वांग आणि झुणका भाकर ही इथली स्पेशालिटी आहे. इथं बरेचसे हॉटेल स्टॉल आहेत. आपण आता तिथल्या एखाद्या कुठल्या तरी हॉटेलमध्ये झुणका भाकरी किंवा वांग जी इथली स्पेशालिटी आहे ती इथं आता ट्राय करणार आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला आता दाखवतो की ते कुठल्या पद्धतीचं आणि काय जेवण आहे ते. सोबत माया बनून राहा. इकडून आता गाडी पार्क करून आपण आलोय. अशी इथं झुणका भाकर, मिसळ, कांदा भजी, वांग भाकरी हे जे स्टॉल आहे तिथं सगळे लागले. त्यापैकीच एका ठिकाणी आपण आता जाणार आहे. चला, आपण शुभम झुणका भाकरी व नाश्ता सेंटर या ठिकाणी आता ट्राय करणार आहे. तर मित्रांनो, जेवण करून आता आम्ही शुभम हॉटेलमधून बाहेर पडलोय आणि जेवणाबद्दल म्हणाल तर कोल्हापुरी स्टाईलचं जबरदस्त झुणका भाकरी आणि भरलेलं वांग त्यांनी आम्हाला दिलं होतं. जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला थाळी दाखवली. जर पन्हाळगडावर आला तर त्या ठिकाणी जाऊन जेवायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. धन्यवाद.